नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. डेली अपडेट आपल्या चॅनलवरती आपण रोज एक व्हिडिओ न चुकता अपलोड करत असतो, तर नक्कीच चॅनलला तुम्ही नवीन व्हिजिट केला असला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. डेली कोणत्या ना कोणत्या गाड्यांचे तुम्हाला अपडेट भेटून जातील. ज्यांना गाडी खरंच घ्यायची असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण डेली अपलोड करत असतो. आपल्याकडे Mahindra Major D आयमध्ये गाडी आहे, दोन हजार चारचं मॉडेल आहे. तुम्ही बघू शकता गाडीचा फुल व्हिडिओ आपण केलेला आहे नीट अँड क्लिअरमध्ये. गाडीचे सर्व डिटेल्स आपण दाखवले आहेत. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. मॉडेल याचं असणार आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर केलेले आहेत. चारचं मॉडेल आहे, दोन हजार इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. तर बघ बघू शकताय तुम्ही गाडी टोटली आपण गाडीवरती फोकस केलेला आहे. टायर कंडिशन याचे दोन रिमोटमध्ये आहेत आणि दोन याला नवीन घातलेले आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे तीन लाख पन्नास हजार रुपये, निगोशिएबल असणार आहे. तुम्ही कॉल करू शकताय. कोल्हापूर बेलवळे येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. H B आण्णा यांचं नाव आहे. चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकवीस एकोणसाठ नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय आणि गाडीबद्दल तुम्ही किती कमी होईल चौकशी करू शकताय. आपल्याला मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी जी डिटेल दिलेली आहे ती आपण फक्त यांच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला अजून काही डिटेल्स हवे असेल तर तुम्ही कॉल करून विचारू शकताय, चौकशी करून घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला जो नंबर दिसत असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल भेटून जातील. व्हिडिओच्या एंडला आपल्या चॅनलची जाहिरात लावलेली आहे, त्याच्यावरती कॉल न करता व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. जर तुमचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करायचा असेल तर नक्कीच आपल्याला कॉल करू शकताय. त्याचा नंबर आपण व्हिडिओच्या एंडला दिलेला आहे. विनामूल्य तुमची जाहिरात आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाईल. फक्त तुम्हाला फोटो किंवा अशा पद्धतीचे व्हिडिओ शूट करून आपल्याला पाठवावे लागतील. तर ज्यांना कोणाला पाठवायचं असेल, ज्यांचा कुणाचा व्यवसाय ग्रो करायचा असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलवरती नंबर आहे आपल्या एंडला, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही आपले व्हिडिओज आणि डिटेल्स सर्व, त्यासोबतच गाडींची प्राईज महत्त्वाची पाठवणे आवश्यक आहे. ज्यांना कोणाला पाठवायचं असेल तर त्यांनी पाठवू शकताय, त्यांचा व्हिडिओ अपलोड केला जाईल.
यासोबतच तुम्ही मित्रांनो गाडी गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फक्त तिथे गाडींचा खरेदी विक्री करणारे यांनी जॉईन व्हावे, इतर कोणी जॉईन होऊ नये. त्यांना रिमूव्ह केलं जातं, फालतूचे मेसेज टाकले जातात, त्याच्यामुळे त्यांना रिमूव्ह केलं जातं. तर जी खरंच कोण गाडीची खरेदी विक्रीचा व्यवहार करत असेल त्यांनीच फक्त जॉईन व्हावे. आपण आपल्या चॅनलवरती बऱ्याच गाड्यांचा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट व्हिडिओ असणार आहेत. टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईन यांचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. मित्रांनो यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला कोणती जर गाडी घ्यायची असेल तर त्याचंसुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बऱ्याच आपल्या नवीन सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स जे आहेत त्यांनी ज्या कमेंट पाठवल्या त्याप्रमाणे आपण एखादे सु एखादी तरी गाडी पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. फोटोच्या रूपात किंवा अशा लाईव्हमध्ये आपल्याला गाडी अवेलेबल असेल तर आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. Mahindra major D I दोन हजार चारचं मॉडेल आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर कंडिशन दोन रिमोटमध्ये आहेत, दोन नवीन घातलेले आहेत. तीन लाख पन्नास हजार गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे, निगोशिएबल असणार आहे. ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकवीस एकोणसाठ नंबर आहे, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. कॉल करून तुम्ही सरांना चौकशी करून घेऊ शकताय, गाडीचे डिटेल्स विचारू शकताय. फुल्ली व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिजिट करा. चॅनलचं नाव असणार आहे Pradip Car न्यूज. जरी तुम्ही यूट्यूबला टाकलं तरी तुम्हाला तिथं दिसून जाईल. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओज अपलोड्स केलेले आहे किंवा मॉडिफिकेशनची जी काही कामे असतील तीसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर ज्यांना काही मॉडिफिकेशन वगैरे काही बघायचं असेल तरीसुद्धा बघू शकता. पेंटिंग रिलेटेडसुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ज्यांना बघायचे असतील बघू शकता. मोटरसायकल वगैरे बाईकचे बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तिथंसुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. Pradip Car न्यूज आपल्या चॅनलचं नाव आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुमचा एक लाईक आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. फक्त लाईकच आपल्याला करायचं आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे आपण काही चार्जेस घेत नाही. तर नक्कीच लाईक तरी जाता आता तुम्हाला करावंच लागेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर, काळजी घ्या.